नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध रील स्टार विकी पाटील या तरुणाचा खून झाला असून या तरुणाचा खून त्याच्या वडिलांनीच केला असल्याची माहिती समोर आली आहे. संपूर्ण बातमी बघण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रसिद्ध रील स्टार विकी पाटील हा वडिलांपासून वेगळा राहत होता. त्याला एक लहान बाळ देखील आहे. दारू पिऊन वडिलांचा छळ तसेच मारहाण करायचा. त्यामुळे माजी सैनिक विठ्ठल पाटील यांनी मुलाच्या त्रासाला कंटाळून मुलाला संपवून त्याला धरणात पुरले, अशी माहिती माजी सैनिक विठ्ठल पाटील यांच्या सुसाईड नोटच्या आधारे पोलिसांना मिळाली. प्रसिद्ध रील स्टार विकी पाटील असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे, तर विठ्ठल पाटील असे आत्महत्या केलेल्या वडिलांचे नाव आहे. विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते. बापलेकाच्या मृत्यूमुळे संशयाचं धुकं पसरलं होतं. दोन दिवसांपूर्वीच विठ्ठल पाटील यांनी आत्महत्या केली. सुसाईड नोटमध्ये त्यांनी मी माझ्या मुलाला मारलं असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आल्याचं नमूद केलं. त्यानंतर काल रील स्टार विकी पाटील याचा मृतदेह त्याच धरणात शोधून जेसीबीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आला. सुसाईड नोटमध्ये दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवली असता गुरुवारी दुपारी बोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटीलचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीने कुजलेल्या अवस्थेत मृतदेह बाहेर काढला. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की करा.